नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे दवाखाने येत आहेत त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी लातूर जिल्हा घेणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत कोणकोणते दवाखाने येणार येतात, ज्या दवाखान्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड चालतं त्या दवाखान्यांची नावे या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर सर्वात पहिलं तुम्ही डेली पाहत असल्यामुळे तुम्ही इथे पाहू शकताय, हॉस्पिटल नेम आहे, स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट आहे, ॲप्लिकेशन स्टेटससुद्धा दिलेला आहे. तर सिम्पली आता सर्वात पहिला दवाखाना तुम्ही इथे पाहू शकताय, सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल उदगीर. दोन नंबरचा दवाखाना आहे. S D H fifty Nilanga आहे, तीन नंबरला आहे R H Murud and trauma unit आहे. त्यानंतर चार नंबरला government medical hospital medical college hospital Latur आहे. पाच नंबरला Gayatri super speciality hospital and critical care centre Barshi road Latur आहे. त्यानंतर सहा नंबरला सह्याद्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल लातूर आहे. सात नंबरला यशवंतराव चव्हाण रुरल हॉस्पिटल लातूर आहे. आठ नंबरला अल्फा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. नऊ नंबरला देशपांडे हॉस्पिटल आहे. दहा नंबरला सदासुख हॉस्पिटल आहे. अकरा नंबरला Vivekanand hospital run by Vivekanand medical foundation and research centre आहे. बारा नंबरला कृष्णा हॉस्पिटल आहे. तेरा नंबरला येलले हॉस्पिटल आहे. चौदा नंबरला icon super speciality multi super speciality hospital Latur आहे. पंधरा नंबरला S T C B S F hospital आहे. तर टोटल लातूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो पंधरा दवाखाने असे आहेत ज्या दवाखान्यामध्ये मित्रांनो आयुष्यमान भारत कार्ड हे यूज केलं जातं मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आपण लातूर जिल्हा घेतलेला आहे. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा जिल्हा घेणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.